I don't understand why you're thinking no. You had me at low.
जय हिंद मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, म्हणजे आपण जो कालचा व्लॉग बनवला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं आपल्या portfolio मध्ये मोठे रिटर्न कसे येत असतात, म्हणजे एकाच दिवसामध्ये आपल्या portfolio मध्ये कशी ग्रोथ होत असते. ते बघा, आजचा आपला टॉपिक पण हा शेअर मार्केट संदर्भातच असेल. मी जास्त करून तुम्हाला शेअर मार्केटबद्दलच माहिती देत असतो आणि आपले डेली रुटीनचे व्लॉग जे असतात ते पण मी आपल्या चॅनलवरती अपलोड करतच असतो. तर बघा मग मित्रांनो, बहुतेक जणांचे गैरसमज होत असतात की मार्केटवरती जात आहे तरच आपले portfolio जात असतात का, किंवा मार्केट जर खाली येत असतील तर आपला portfolio जो आहे तो पण वरती असू शकतो का की खाली असू शकतो. तर हे बघा, तुमच्या portfolio मध्ये असलेले स्टॉक जे असतात त्याच्यावरती तुमच्या portfolio चे रिटर्न अवलंबून असतात. बहुतेक जण काय करतात, खराब स्टॉक आपल्या portfolio मध्ये ठेवत असतात. जसं आजकाल प्रत्येकाला काय वाटतं की माझ्याजवळ एखाद्या स्टॉकच्या 1000 क्वांटिटी असल्या पाहिजे, 2000 क्वांटिटी असल्या पाहिजे. मग ते काय करतात, खराब स्टॉक म्हणजे पेनी स्टॉक जे असतात ना त्यांना ते आपल्या portfolio मध्ये ठेवतात. मग बघा, आता ते पेनी स्टॉक हे काही वेळेला चालतील, पण असं नाही की चालणार नाही, चालतील. जेव्हा ते चालतील तेव्हाच तुमचा portfolio तुम्हाला प्लसमध्ये दिसेल, चांगले रिटर्न तो तुम्हाला देईल. पण समजा ते चालतच नसतील, प्रत्येक दिवसाला जर ते निगेटिव्ह रिटर्न तुम्हाला जर देत आहे तर मग तुमचा portfolio पण वाढणार नाही. त्यामुळे आपण जो स्टॉकचा portfolio बनवत असतो त्या portfolio मध्ये असणारे स्टॉक जे असतात ते फंडामेंटली चांगले असले पाहिजे. म्हणजे एक प्रकारे आपण जी गुंतवणूक करायची असते ती ब्रँडमध्ये करायची असते. तुम्ही ब्रँड निवडला पाहिजे, म्हणजे कसं की एक चांगली कंपनी जी असते तिचं रेव्हेन्यू कंटिन्यू वाढलेलं पाहिजे, ती नेट प्रॉफिटमध्ये असायला पाहिजे. अशा चांगल्या कंपनीमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर नक्कीच त्याच्यामध्ये ग्रोथ होताना तुम्हाला दिसेल. आता आपण जेव्हा स्टॉकचा portfolio बनवताना बहुतेक जण काय करतात, जसं आपल्याला माहिती आहे की एनर्जीमध्ये स्कोप आहे भविष्यामध्ये, मग खूप सारे जण काय करतात की पूर्ण एनर्जीचे स्टॉक घेऊन टाकतात. म्हणजे तिथे टाटा पॉवर पण असतो, सुझलॉन एनर्जी पण असते, अडानी पॉवर पण असतो, म्हणजे सर्व पॉवरचे स्टॉक असतात त्यांचे. काही वेळेला काय होतं की एनर्जी सेक्टर जर चालायला लागलं तर तुमचे स्टॉक जे आहे ते तुम्हाला छान रिटर्न बनवून देतील. पण समजा तेच सेक्टर जर खाली पडलं तर तुमचा पूर्ण portfolio निगेटिव्ह करून टाकतं. मग ते तेजीमधलं मार्केट असू द्या, जसं आता मार्केट आहे की ऑल टाईम हायवरती पोहोचत आहे, portfolio तुम्हाला प्लसमध्ये रिटर्न देणारच नाही. पण तुम्ही जर वेगवेगळ्या सेक्टरचे स्टॉक जर घेऊन आपल्या portfolio ला जर डायव्हर्सिफाय केलेला असेल ना, नक्कीच तो portfolio तुम्हाला प्लस रिटर्न देत असतो. मग काही वेळेला मार्केट खाली पण पडतं, पण तुमचा portfolio तुम्हाला चांगले रिटर्न देत असतो. आता माझ्या बाबतीत झालं काय, काल पण तुम्हाला बोललो होतं की सांगेल तुम्हाला, तर मागे पण एकदा असंच झालेलं होतं की मार्केट खाली पडतं आहे पण माझा portfolio मला 2% रिटर्न देत होता एका दिवसामध्ये. 28 तारखेचं पण तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा असं माझ्यासोबत झालं की माझा portfolio एका दिवसामध्ये 4.5% प्लसमध्ये होता. म्हणजे जेव्हापासून मी माझा portfolio तयार केलेला आहे तेव्हापासून मला एवढे रिटर्न एका दिवसामध्ये कधी दिसलेले नव्हते, ते मला 28 तारखेला दिसले.
आणि 29 तारखेला पण जवळजवळ माझा portfolio जो होता तो 3% प्लसमध्येच आहे, म्हणजे काय त्याच्यामध्ये वाढच झालेली. मग तुम्ही म्हणणार की यांच्याजवळ काहीतरी असेल जादू, त्याच्यामुळे यांचा portfolio एकाच दिवसामध्ये एवढा प्लसमध्ये दिसतोय. तर नाही, मी माझ्या portfolio ला चांगल्या प्रकारे डायव्हर्सिफाय केलेलं आहे. म्हणजे माझ्या portfolio मध्ये तुम्हाला एकाच सेक्टरचे स्टॉक दिसणारच नाही, वेगवेगळ्या सेक्टरचे स्टॉक माझ्या portfolio मध्ये ठेवलेले आहे. जसं मी एखादा डिफेन्सचा स्टॉक जर बाय केलेला आहे, आता डिफेन्स चालत नाही आहे, डिफेन्समध्ये एवढी तेजी नाही आहे, तो निगेटिव्ह दिसतोय, पण मेटल चालतं आहे बघा, मेटलचे स्टॉक आहे. जसं मेटलमध्ये हिंद कॉपर झालं, वेदांता झालं, हिंडाल्को झालं, हे जे स्टॉक यांच्यामध्ये तेजी बनलेली. मग तुम्ही म्हणाल तुम्ही सर्व स्टॉक बाय केलेले का? नाही, त्याच्यामधला एक स्टॉक बाय केलेला आहे, पण तो एक स्टॉक आहे ना मला चांगला पैसा बनवून देतो आहे, म्हणजे माझ्या portfolio ला तो बॅलन्स करून ठेवतो आहे. त्यामुळे काय होतं आहे, माझ्या portfolio मध्ये ग्रोथ होताना दिसते. त्यामध्ये काही कमोडिटी म्हणजे मी ETF bye केलेले, जसं सिल्वर बीज, गोल्ड बीज हे असतात ना, हे पण बाय केलेले. मग आता आपण बघतोय की सिल्वरमध्ये तेजी, गोल्डमध्ये तेजी, मग त्यांचे ETF आहे त्यांच्यामध्ये पण आपल्याला तेजीच दिसते. मग त्याच्यामुळे काय होतं, माझा portfolio मला एका दिवसामध्ये छान रिटर्न देऊन टाकतोय. आता काही वेळेला असं होईल ना की सिल्वरमध्ये प्रॉफिट बुकिंग येईल, सिल्वरचे ETF खाली येऊन जातील, मेटलमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, ते खाली येऊ शकतं. पण काही वेळेला असं होऊ शकतं की डिफेन्स सेक्टर चालू शकतं, फार्माचे स्टॉक आहे ते पण चालू शकतात, ऑटो आहे ते पण चालू शकतं. मग त्यामुळे काय होईल, माझा portfolio मला जास्त निगेटिव्ह रिटर्न देणार नाही. हां, तो निगेटिव्ह रिटर्न केव्हा देऊ शकतो की आपलं पूर्णच मार्केट एकाच वेळेला जर खाली पडलं, म्हणजे पूर्णच्या पूर्ण सेक्टर जर खाली आले तर मग मात्र मला त्या ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न दिसायला लागू शकतात. असं नाही की प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक दिवसालाच मला 3-4% रिटर्न माझ्या portfolio मध्ये दिसतील. त्यामुळे तुम्ही पण काय करायचं आहे, ज्या पण व्यक्ती शेअर मार्केटमध्ये काम करत असतात, जर तुम्हाला चांगले रिटर्न हवे असतील, मी तर एका दिवसाचं नाही, मी लाँग टर्मचा विचार करत असतो. फक्त तुम्हाला सांगतो की माझा portfolio मला का रिटर्न देत होता, जेणेकरून तुम्ही पण तशाच पद्धतीचा एक portfolio बनवला पाहिजे. बहुतेक जण ते चुका करतात, मग माझं काम काय की तुमच्या चुका सुधारायच्या, तुम्ही पण त्या चुका सुधारल्या पाहिजे, जेणेकरून असं व्हायला नको की एका सेक्टरचे पूर्ण स्टॉक बाय करून टाकायचे. कारण की बहुतेक जणांना काय वाटतं, डिफेन्स चालतं, मेटल चालतं, मग मेटलचे सर्व स्टॉक बाय करून टाकायचे म्हणजे आपला portfolio वाढेल. तो तुमचा गैरसमज आहे, तसं होत नसतं. मेटल जेव्हा पडायला लागेल, त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग यायला लागेल, तर तुमचा पूर्ण portfolio ते निगेटिव्ह करून टाकेल. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही portfolio बनवणार ना, तर तुम्ही नक्की तुमच्या portfolio ला डायव्हर्सिफाय करायचं. डायव्हर्सिफाय केलं तर काही सेक्टर एकाच वेळेला चालतात, काही सेक्टर वरती जातात, काही सेक्टर खाली येतात, तुमचा portfolio बॅलन्समध्ये राहतो. काही वेळेला एक स्टॉक एकाच दिवसाला तुम्हाला 15-20% रिटर्न देऊन टाकतो. मग तुमच्या portfolio मधले असे 2-3 स्टॉक आहे, जर त्यांनी तुम्हाला एकाच दिवसाला 10, 15, 20% रिटर्न जर दिले तर ओव्हरऑल तुमचा portfolio जो असतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ होताना दिसते.
मग माझ्यासोबत पण तेच होतं आहे की मी जे स्टॉक निवडलेले होते ना त्यांच्यामध्ये खूप तेजी बनलेली सध्या, मग त्यांच्यामध्ये तेजी बनलेली आहे, त्याच्यामुळे माझा portfolio मला एकाच दिवसाला 3%, 3.5%, 4% रिटर्न देतो आहे. ग्रोथ होते, चांगली वाढ होते त्या portfolio मध्ये. पुढे पण वर्ग चालतात किंवा आपला जो दुसरा प्लॅटफॉर्म आहे दीपटेक, त्याच्यावरती पण मी सर्वांना हेच सांगत असतो की तुम्ही आपल्या portfolio ला डायव्हर्सिफाय करा. एका स्टॉकमध्ये एकाच वेळेला मोठा पैसा पण लावू नका, जेणेकरून काय होत असतं, मेटल चालतंय वरती, मी काय करतो वेदांतामध्ये माझा पूर्ण फंड डिप्लॉय करून टाकतो. माझ्याकडे आहे 4-5 लाख रुपये, म्हणजे काय होईल की मला तो मोठा प्रॉफिट देईल. पण लाँग टर्मचा व्ह्यू ठेवा. काही वेळेला असं पण होऊ शकतं की तो स्टॉक वरती न जाण्याऐवजी तो खाली पण येऊ शकतो आणि मोठं नुकसान तुमचं त्या एकाच स्टॉकमध्ये होऊ शकतं. त्यामुळे आपला फंड एकाच स्टॉकमध्ये कधी डिप्लॉय करायचा नसतो, तर त्याला आपण डायव्हर्सिफाय करायचं असतं. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपले जे व्लॉग असतील ना डेलीचे, मी त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शेअर मार्केटबद्दलच सांगणार, कारण की बहुतेक जण शेअर मार्केटमध्ये आजकाल येत आहे आणि मी बघतोय की ते प्रत्येक दिवसाला इंट्राडे करणारे खूप व्यक्ती आहे आजकाल. तर ते इंट्राडे पण सोडून द्या तुम्ही, इंट्राडेमध्ये पैसा कधी बनत नसतो. आणि ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करा स्टॉकमध्ये, ETFमध्ये, तिथे पण पैसा बनतोच तुमचा. लोकांचा ऐकून, आजूबाजूचे आपले मित्र असतात ना त्यांचं ऐकून इंट्राडेमध्ये येऊ नका. एक जणांना माहीतच आहे की काय होत असतं ना ऐकल्याने मोठं नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाने सजग व्हायचे स्टॉक मार्केटच्या बाबतीमध्ये, थोडं शिकत चला आणि दिवसेंदिवस नवीन नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. शेअर मार्केट आपल्याला प्रत्येक दिवसाला काही ना काही शिकवत असतं. आणि लाँग टर्मसाठी एक नक्कीच portfolio बनवा, इन्व्हेस्टमेंट करा. इन्व्हेस्टमेंट करायच्या अगोदर सेव्हिंगची सवय लावा. बहुतेक जणांना सेव्हिंगची सवय नसते. ते काय करतात माहिती आहे का, ते काय करतात, खर्च जास्त करतात. खर्च जास्त केल्यामुळे तुमच्याकडे सेव्हिंग होतच नाही. सेव्हिंगची पण सवय लावायची आणि सेव्हिंग केली की त्या पैशाला चांगल्या जागेवरती इन्व्हेस्ट पण करायला शिकायचे. आणि स्टॉक मार्केट खूप छान सेगमेंट आहे की त्या ठिकाणी आपल्या पैशांची चांगली ग्रोथ होत असते, वाढ होत असते. मग एकदम सेफ जर जायचं असेल तर मग त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड असतात, तर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक जरी केली ना तर तुमचे छान रिटर्न बनून जातात. सर्वांना ही माहिती नक्कीच आवडलेली असणार. आणि तुम्ही जे व्हिडिओ बघताय ना आजकाल ह्या चॅनलवरती, तर त्यांना लाईक पण करत चला आणि छानशी कॉमेंट त्यांना टाकत चला. आपले जे सामान्य लोकं असतात ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर पण नक्की करायचा आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना काहीतरी शिकायलाच मिळेल. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.